नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. आपण चालू केलेली आहे महाराष्ट्राची railway group D express series आणि या सिरीजमध्ये आपण भौतिकशास्त्र विषयाचं सर्व थेरॉटिकल पार्ट कंप्लीट केलेला आहे आणि काही न्यूमरिकलसुद्धा बघितलेले आहेत. काल आपण आपला ध्वनी या चॅप्टर आणि प्रकाश या चॅप्टरवरचे काहीसे Numericals आपण बघितले. आज आपण परत प्रकाश या चॅप्टरचे जे Numericals बाकी आहेत, त्यानंतर आपला त्यापुढचा जो चॅप्टर आहे विद्युतधारा यावरचे Numericals आपण आजच्या लेक्चरमध्ये क्लिअर करून आपला भौतिकशास्त्र हा विषय इथंच संपवूया. तर पहिलं Numericals आपल्या बोर्डवरती आहे. बघा, जर अंतर्वक्र आरशाचे नाभी अंतर बारा सेंटीमीटर आहे, जर वस्तूची उंची दोन पॉईंट पाच सेंटीमीटर असेल व ती आरशासमोर चाळीस सेंटीमीटर अंतरावर ठेवली असेल तर प्रतिमा किती अंतरावर हो तयार होईल असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर बघा, जर अंतर्वक्र आरशाचे नाभी अंतर बारा सेंटीमीटर आहे, म्हणजे अंतर्वक्र आरशाचे नाभी अंतर आपल्याला बारा सेंटीमीटर दिलेलं आहे, म्हणजेच नाभीय अंतर ते कशाने दर्शवतो रे आपण, नाभीय अंतर बरोबर बारा सेंटीमीटर, ठीक आहे. आणि नाभी अंतर आपण कशाने दर्शवतो, एफने, फोकल लेंथ, ठीक आहे. जर वस्तूची उंची दोन पॉईंट पाच सेंटीमीटर असेल, वस्तूची उंची वस्तूची उंची म्हणजे हाईट ऑफ ऑब्जेक्ट, हाईट आहे कशाची, ऑब्जेक्टची, म्हणजेच एच ओ म्हटलं, हाईट ऑफ ऑब्जेक्ट किती दिलेले आहे, दोन पॉईंट पाच सेंटीमीटर. आणि पुढे काय म्हटलेलं आहे, व ती आरशासमोर चाळीस सेंटीमीटर अंतरावर ठेवली असेल, म्हणजेच काय, डिस्टन्स ऑफ ऑब्जेक्ट आहे ना, म्हणजे वस्तूचे अंतर, वस्तूचे अंतर, distance of object, distance of object म्हणजेच डी ओ म्हटलं किती आहे, चाळीस सेंटीमीटर, ठीक आहे. हे गिवन व्हॅल्यू आपल्याला दिलेले आहेत, हे गिवन व्हॅल्यू आपल्याला दिलेले आहेत. मग त्यांनी काय म्हटलं, तर प्रतिमा किती अंतरावर तयार होईल, तर मला माहीत आहे one upon F is equal to one upon D I plus one upon D O, ठीक आहे. One upon D I plus one upon D O म्हणजेच एक छेद नाभी अंतर बरोबर एक छेद वस्तूची प्रतिमेचं अंतर अधिक एक छेद वस्तूच्या सॉरी काय म्हटलेलं आहे, वस्तूचे अंतर, वस्तूच्या प्रतिमेचं प्रतिमेचं अंतर आणि वस्तूचे अंतर, ठीक आहे. हे आपल्याला किमती. आता एक छेद एफ म्हणजेच एक छेद एफची किंमत मला दिलेली आहे बारा बरोबर एक छेद डी आयची किंमत मला माहीत नाही, म्हणजेच हा डी आय जसा तसा अधिक एक छेद डी वस्तूचे अंतर किती दिलेले आहे, चाळीस सेंटीमीटर. मला एक छेद डी आय काढायचा आहे, इकडे जाईल ते तिकडे जाईल, बरोबर आहे. किंवा <clears throat> ठीक आहे चालेल, हे इकडे जर आपण शिफ्ट केलं आणि हे जर इकडे शिफ्ट केलं तर इकडे पुढे काय होईल, किंवा हा एक छेद चाळीस तिकडे जाईल, म्हणजे एक छेद डी आय बरोबर एक छेद बारा वजा एक छेद चाळीस. क्रॉस मल्टिप्लिकेशन होईल, एक छेद डी आय बरोबर चाळीस एक चाळीस वजा बारा एक बारा आणि याचा गुणाकार बारा चौक अठ्ठेचाळीस चारशे ऐंशी, म्हणजे एक छेद डी आय बरोबर चाळीसमधून बारा गेले, दहातून दोन गेले आठ राहिले, तीनामधून एक गेला किती राहिले दोन, अठ्ठावीस छेद अठ्ठेचाळीस. ठीक आहे, आता मला डी आय पाहिजे म्हणजे याला रेसिप्रोकल करावं लागेल, म्हणजे एक छेद डी आय आहे तर डी आय काढायचं असेल तर डी आय बरोबर हे चारशे ऐंशीवरती जाईल आणि दोनशे सॉरी अठ्ठावीस खाली येईल. ठीक आहे, चारने भाग जातो, चार सात अठ्ठावीस, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार शून्य शून्य, सातने जर एकशे वीसला भागलं तर सात एक सात, बरोबर आहे, किती बाकी राहिले पाच आहे ना, साती साती एकोणपन्नास म्हणजे सतरा पॉईंट समथिंग उत्तर येईल, म्हणजेच डी आय बरोबर आपल्याला किती भेटलं सतरा सेंटीमीटर. ठीक आहे, सतरा सेंटीमीटर. ठीक आहे, तर अशा पद्धतीनुसार आपल्याला हे उत्तरं काढता येतात. पॉईंट आपला पुढचं आपण सॉल्व केलं नाही, ऑप्शनमध्ये आपल्याला पॉईंट दिलेला नाही आहे म्हणून आपण पुढे सॉल्व केलं नाही. म्हणजेच डी आय, डी आय म्हणजेच काय मग प्रतिमेचे अंतर जे तयार होईल, जी प्रतिमा तयार होईल ते किती अंतरावर असेल तर ती सतरा सेंटीमीटर अंतरावर असेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीनुसार आपल्याला हे एक्झाम्पल सॉल्व करता येतात. हे सर्व आपण ऑलरेडी शिकलेलो आहोत. One upon F upon one upon D I plus one upon D O म्हणजेच प्रतिमेचं अंतर अधिक एक वस्तूचं अंतर, एफ म्हणजेच नाभी अंतर. आता आपल्याला एवढं माहीत आहे की अंतर्वक्र आरशाचे जे नाभी अंतर असते हे जे असते हे ऋण असते आणि बहिर्वक्र आरशाचे नाभी अंतर असते हे काय असते धन असते. हे ऑलरेडी मी तुम्हाला प्रकाश या चॅप्टरमध्ये शिकवलेलं आहे. जर तुम्ही ते चॅप्टर बघितले नसतील, त्याचा थेरॉटिकल पार्ट बघितला नसेल तर आधी थेरॉटिकल पार्ट बघून घ्या, तरच तुम्हाला मी काय सांगत आहे किंवा काय शिकवत आहे समजेल, अन्यथा तुम्हाला Numericals समजणार नाही. ठीक आहे, पुढचं उदाहरण आपण बघूया दुसरं अशाच पद्धतीचं. बघा, दुसरा प्रश्न आपल्यासमोर आहे. जर प्रतिमा व वस्तू आरशापासून समान अंतरावर ठेवले असतील व नाभीय अंतर हे सहा सेंटीमीटर असेल तर वस्तूचे आरशापासूनचे अंतर किती? ठीक आहे, एकदम सोपी आहे. नाभीय अंतर, नाभीय अंतर म्हणजेच फोकल लेंथ एफ आपल्याला दिलेली आहे सहा सेंटीमीटर, बरोबर. आणि त्यांनी एवढं आपल्याला दिलं की जर प्रतिमा व वस्तू आरशापासून समान अंतरावर ठेवलेले आहेत म्हणजेच वस्तूचे अंतर बरोबर काय प्रतिमेचं अंतर, वस्तूचे अंतर बरोबर प्रतिमेचे अंतर.
म्हणजेच आपण याला म्हणू शकतो distance of object equal to distance of image, बरोबर आहे. तर त्यांनी आपल्याला काय काढायला सांगितलं तर वस्तूचे आरशापासूनचे अंतर किती, म्हणजेच वस्तूचे अंतर काढायला सांगितलं आरशापासूनचं, म्हणजे डी ओ काढायला सांगितलं, म्हणजे D O is equal to D I, बरोबर आहे. मग आता मला माहीत आहे one upon F equal to one upon D I plus one upon D O, बरोबर आहे. आता डी आय म्हणजे काय, प्रतिमेचे अंतर आणि हे वस्तूचे अंतर. आता डी आयच्या ठिकाणी मी डी ओ टाकू शकतो कारण वस्तूच्या आरशापासूनचे अंतर आपल्याला विचारलं आणि वस्तूचे अंतर आणि प्रतिमेचे अंतर सारखेच आहे, म्हणजेच या डी आयच्या ठिकाणी मी डी ओ टाकू शकतो, म्हणजेच एक छेद एफची किंमत किती आहे सहा, बरोबर एक छेद डी आयच्या ठिकाणी टाकलं D O plus one upon D O, ठीक आहे. आता एक छेद सहा दिसतंय सर्वांना, बरोबर, छेद सारखा आहे, अंश अंशाची बेरीज होईल, एक अधिक एक दोन, दोन छेद डी ओ. मला डी ओची ती किंमत काढायची आहे, तिरपा गुणाकार होईल, डी ओ गुणिला एक डी ओ बरोबर दोन गुणिला सहा किती होतील बारा. तर डिस्टन्स ऑफ वस्तूचे अंतर जे आहे, डिस्टन्स ऑफ ऑब्जेक्ट हे किती राहील बारा सेंटीमीटर आपल्याला भेटेल. एवढं सोपं एक्झाम्पल हे होतं, अतिशय सोप्या पद्धतीनुसार आपण हे एक्झाम्पल सॉल्व केलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न आहे, जर बहिर्वक्र आरशाच्या चौदा सेंटीमीटरवर वस्तू असेल आणि तिची प्रतिमा सात सेंटीमीटर असेल तर नाभी अंतर किती? एकदम सोपे प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. म्हणजे बहिर्वक्र आरशाच्या चौदा सेंटीमीटर वर वस्तू आहे म्हणजे वस्तूचे अंतर, वस्तूचे अंतर म्हणजे ज्याला आपण डिस्टन्स ऑफ ऑब्जेक्ट म्हणतो डी ओ, की दिलेला आहे चौदा सेंटीमीटर आणि तिची प्रतिमा म्हणजेच प्रतिमेचे अंतर, प्रतिमेचे अंतर बरोबर प्रतिमेचे अंतर किती दिलेलं आहे सात सेंटीमीटर, त्यालाच आपण डिस्टन्स ऑफ इमेज म्हणतो, डी आय म्हणतो, किती आहे सात सेंटीमीटर. आणि आपल्याला नाभी अंतर विचारलं म्हणजेच फोकल लेंथ आपल्याला विचारली तर one upon F equal to one upon D I plus one upon D O, simple आहे. एक छेद एफ बरोबर वन अपॉन डी आय किती किंमत आहे सात अधिक डी ओची किती आहे एक छेद चौदा, तिरपा गुणाकार जर केला तर आपल्याला भेटेल one upon F equal to चौदा अधिक सात आणि चौदा सात अठ्ठ्याण्णव, बरोबर आहे. म्हणजेच पुढे जर सॉल्व केलं तर एक छेद एफ बरोबर चौदा सात एकवीस छेद अठ्ठ्याण्णव, म्हणजे एफची किंमत काढायची आहे फक्त, तर एफ बरोबर अठ्ठ्याण्णव छेद एकवीस. ठीक आहे, पुढे सॉल्व जर केलं तर नऊ आठ सतरा होतात, एकवीसनेच भाग द्यावा लागेल, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, अठ्ठ्याण्णवला जर एकवीसने भागलं एकवीस चौक चौऱ्याऐंशी, ठीक आहे, आठातून चार गेले चार राहिले, हे राहिला एक पॉईंट चार पॉईंट समथिंग उत्तर येईल. म्हणजे याचं फोकल लेंथ किती भेटेल, चार सेंटीमीटर, चार पॉईंट सिक्स आहे ना, चार पॉईंट सिक्स सेंटीमीटर. आता बघा फोकल लेंथ चार पॉईंट सिक्स सेंटीमीटर आली, पण ऑप्शनमध्ये बघा आपल्याला काय भेटत आहे, प्लस चार पॉईंट सहा मायनस चार पॉईंट सहा आहे, बरोबर आहे. मग मला मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की बहिर्वक्र आरशाचे जे नाभी अंतर असते, जे नाभी अंतर असते, नाभी अंतर काय असते रे, प्लसमध्ये असते, म्हणजे याचं उत्तर काय प्लस चार पॉईंट सहा सेंटीमीटर. आणि हा जर अंतर्वक्र आरसा असता, अंतर्वक्र आरसा असता तर याचं अन उत्तर जे आलं असतं मायनस चार पॉईंट सहा सेंटीमीटर आलं असतं. हे लक्षात ठेवा, याचं उत्तर काय मग प्लस चार पॉईंट सहा सेंटीमीटर. ठीक आहे, पुढचे Numericals बघूया आता विद्युतधारा या चॅप्टरवरचे. बघा पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे, एका विद्युतवाहक तारेतून शून्य पॉईंट पंचवीस अँपियर इतकी विद्युतधारा सतत सात मिनिटे प्रवाहित होत असेल तर त्या तारेतून प्रवाहित होणारा विद्युत प्रभार किती असेल, हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. ऑप्शन ए अशा पद्धतीनुसार दिलेले आहेत. तर बघा एका विद्युतवाहक तारेतून शून्य पॉईंट पंचवीस अँपियर इतकी विद्युतधारा म्हणजेच विद्युतधारा आपल्याला दिलेली आहे. विद्युतधारा म्हणजे ज्याला आपण कारण आय म्हण आयने दर्शवतो, तर ती किती आली शून्य पॉईंट पंचवीस अँपियर. ठीक आहे, आणि सतत सात मिनिटे प्रवाहित होत असेल म्हणजेच काळ म्हणजेच टी टाईम दिलेला आहे सात मिनिटे. आता सात मिनिटाचं रूपांतर आपल्याला सेकंदामध्ये करून घ्यावं लागेल, कारण इथं अँपियर एकक आहे, अँपियर मध्ये आपल्याला सेकंद घ्यावं लागतात. तर सात मिनिटं बरोबर सात गुणिला साठ, सात सकम बेचाळीस म्हणजे चारशे वीस सेकंद हे आपल्याला टाईम भेटलेला आहे. आता बघा तर त्या तारेतून प्रवाहित होणारा विद्युत प्रभार किती असेल, तर मला माहीत आहे विद्युत धारा, विद्युत धारा बरोबर विद्युत प्रभार अपॉन काळ म्हणजेच वेळ. ठीक आहे, तर विद्युतधारा आपण आयने दर्शवतो, विद्युत प्रभार आपण क्यूने दर्शवतो आणि काळ जो आहे टीने दर्शवतो. मग यालाच मी असं लिहू शकतो I is equal to Q upon T, I is equal to Q upon T. आता मला क्यू काढायचा आहे, विद्युत प्रभार आय आणि टी मला दिलेला आहे, टी इकडे जाईल म्हणजेच क्यू बरोबर आय गुणेला टी, म्हणजेच आयची किंमत किती आहे शून्य पॉईंट पंचवीस गुणेला टी किती आहे चारशे वीस. हा गुणाकार केला की मला जो आपला विद्युत प्रभार आहे तो भेटेल. आता पंचवीसने शून्यला गुणलं पंचवीस शून्य शून्य, पंचवीस दुनी पन्नासशी शून्य, हातचे आले पाच, पंचवीस चौक शंभर, शंभर आणि पाच किती झाले रे एकशे पाच, बरोबर आहे, एकशे पाच. आता बघा इथं दशांश चिन्ह दोन स्थलांतर आहे, इथं दोन स्थलांतर येईल, म्हणजे एकशे पाच पॉईंट शून्य शून्य म्हणजे एकशे पाच. आणि विद्युत प्रभार जो आहे तो कोणत्या एककामध्ये मोजला जातो, कुलममध्ये, तो कॅपिटल सीने दर्शवतात, म्हणजे एकशे पाच कुलम इतका विद्युत प्रभार त्यामध्ये असेल, म्हणजे याचा ऑप्शन नंबर आहे पहिलं. तर अशा पद्धतीनुसार हे उदाहरण आपण इझिली पद्धतीनुसार सॉल्व्ह केलेलं आहे. यासाठी तुम्हाला हे जे फॉर्म्युले आहेत फिजिक्सचे हे माहीत असणं गरजेचे आहे आणि त्याची जी कन्सेप्ट आहे, विद्युतधारा काय आहे, विद्युत प्रभार काय आहे, त्याच्यानंतर ओमचा नियम काय आहे, विभवांतर काय आहे, रोध काय आहे, हे सर्व गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे तरच तुम्हाला हे समजेल, अन्यथा समजणार नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न आहे, दिव्यातील तारेच्या कुंडलाचा रोध बाराशे ओहम असून हा दिवा दोनशे तीस व्होल्टला जोडल्यास परिपथातून वाहणारी एकूण विद्युतधारा किती? म्हणजे आपल्याला रोध दिलेला आहे, रोध दिलेला आहे बाराशे ओहम, बाराशे ओहम आणि दिवा दोनशे तीस व्होल्टला जोडलेला आहे, म्हणजेच हे दिलेलं आहे विभवांतर व्होल्टेज दोनशे तीस व्होल्ट. ठीक आहे, आणि आपल्याला विद्युतधारा काढायची आहे, म्हणजेच आय काढायचा आहे, बरोबर किती? तर मला ओमच्या नियमानुसार मला माहीत आहे, ओमच्या नियमानुसार मला माहीत आहे की विभवांतर V is equal to विद्युतधारा I गुणेला रोध, रोध R, V is equal to I into R, हे मला माहीत आहे ओमच्या नियमानुसार. तर विभवांतर मला दिलेलं आहे, विभवांतर किती आहे रे, दोनशे तीस व्होल्ट, बरोबर. विद्युतधारा मला काढायची आहे म्हणजेच आय, आणि रोध किती आहे रे, रोध आहे बाराशे ओहम. ठीक आहे, आता मला आय काढायचा आहे, हे सगळं शिफ्ट होईल, तर दोनशे तीस भागेला बाराशे बरोबर मला आय भेटेल. हा झिरो या झिरोसोबत कटला. ठीक आहे, बाराने जर तेवीसला भागलं तर तो भाग देऊन टाकू. आता एकशे वीस आहेत नाही, याला बघा कसं करतो, तेवीस भागेला बारा गुणेला दहा करतो, चालेल. बाराने तेवीसला भागून घेऊ, तर तेवीसने जर बाराला भागलं तर बारा एक बारा, राहिले किती अकरा, पॉईंट दिला आहे ना, एकशे दहा झाले, बरोबर आहे. बारा नम अष्टशे, एकशे आठ झाले, राहिले दोन, वीस झाले, बारा एक बारा, ठीक आहे, राहिले आठ. ठीक आहे, आता बघा एक पॉईंट एक्क्याण्णव उत्तर आलं, एक पॉईंट एक्क्याण्णव आणि परत हे दहा आले म्हणजेच एकावरती एक शून्य म्हणजे दशांश चिन्ह परत एक घर पुढे सरकेल, म्हणजे याचं उत्तर काय येईल शून्य पॉईंट एक नऊ एक म्हणजे शून्य पॉईंट एकोणीस. आणि विद्युतधारा जी आहे ही ॲम्पियरमध्ये मोजली जाते म्हणजे शून्य पॉईंट एक नऊ एक हे उत्तर पाहिजे. तर शून्य पॉईंट दोन एक तेरा ॲम्पियर, शून्य पॉईंट शून्य पाच, शून्य पॉईंट एक नऊ हे उत्तर आहे, म्हणजे उत्तर आहे शून्य पॉईंट एक नऊ ॲम्पियर. तर अशा पद्धतीनुसार हे एक्झाम्पल आपल्याला इझिली पद्धतीनुसार सॉल्व करता येतात. पुढचं एक्झाम्पल बघूया. हे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, मी जे शिकवत आहे हे जर तुम्हाला खरंच समजत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करसाल, शेअर करसाल आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करसाल. पुढचं एक्झाम्पल बघूया. बघा नेक्स्ट एक्झाम्पल एकदम इझी आहे. पन्नास ओहम रोध असलेल्या विद्युत परिपथातून एक पॉईंट पाच ॲम्पियर विद्युतधारा वाहण्यासाठी त्या परिपथातील वाहकाच्या दोन टोकात रिकाम जागा विभवांतर असावे. म्हणजेच रोध आपल्याला दिलेला आहे, रोध आर इक्वल टू पन्नास ओहम आणि आपल्याला यामध्ये विद्युतधारासुद्धा दिलेली आहे. विद्युतधारा I equal to एक पॉईंट पाच ॲम्पियर. मग आताच आपण बघितलं ओमच्या नियमानुसार V is equal to I into R, बरोबर. आपल्याला विभवांतरच काय सांगितलं, व्ही विभवांतर, बरोबर आहे. मग V is equal to I into R, I किती आहे एक पॉईंट पाच, आर किती आहे पन्नास, पंधरा पाच पंच्याहत्तर म्हणजे सातशे पन्नास, दशांश चिन्ह एका स्थलांतर म्हणजे पंच्याहत्तर व्होल्ट इतकं आपल्याला उत्तर भेटलं पाहिजे. कुठं आहे ऑप्शन, तर ऑप्शन नंबर आहे चौथं, तर पंच्याहत्तर व्होल्ट हे त्याचा आन्सर आहे. एकदम सोपी प्रश्न होता हा. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा नेक्स्ट प्रश्न आपल्यासमोर आहे. एका उपकरणाचा रोध एकशे वीस ओहम आहे, त्या उपकरणाच्या दोन टोकांमध्ये सत्तावीस व्होल्ट विभवांतर प्रयुक्त केले असता त्यातून वाहणारी विद्युतधारा आणि तेवढीच विद्युतधारा चारशे ओहम रोध असलेल्या उपकरणातून जाऊ देण्यासाठी उपकरणाच्या दोन टोकांमध्ये किती विभवांतर प्रयुक्त करावं लागेल. म्हणजेच एकाच प्रश्नामध्ये दोन प्रश्न दिलेले आहेत. इथे काय म्हटलं की रोध एकशे वीस ओहम आहे, त्यात विभवांतर आहे सत्तावीस व्होल्ट, त्यातून वाहणारी विद्युतधारा म्हणजे इथं विद्युतधारा आपल्याला काढावं लागेल. मग पहिला रोध पहिला रोध आपल्याला दिलेला आहे, त्याला आपण आर वन म्हणूया. आर वन बरोबर एकशे वीस ओहम आणि दुसरं जे विभवांतर दिलेलं आहे, विभवांतर की दिलेलं आहे सत्तावीस व्होल्ट. मग इथं परत आपल्या ओमच्या नियमानुसार V is equal to I into R, तर आय काढून घेऊ. व्हीची किंमत आहे सत्तावीस, आय गुणिला आरची किंमत आहे एकशे वीस. आय मला काढायचा आहे, एकशे वीस इकडे जाईल तर आय बरोबर सत्तावीस भागेला परत एकशे वीस. ठीक आहे, एकशे वीसला काय करतो मी बारा गुणिला दहा करतो आणि बाराने सत्तावीसला भागून घेतो. सत्तावीसला जर बाराने भागलं तर बारा दुनी चोवीसचा भाग गेला राहिले तीन, पॉईंट दिला तीस झाले. बारा दुनी चोवीसचा भाग गेला राहिले सहा, बारा पंचे साठ, दोन पॉईंट पंचवीस उत्तर आलं. आणि हे छेदामध्ये दहा आहेत म्हणजे दशांश चिन्ह आणखी एक घर पुढे सरकेल, म्हणजे याचं उत्तर येईल शून्य पॉईंट दोनशे पंचवीस ॲम्पियर. याचं उत्तर किती येईल? शून्य पॉईंट दोनशे पंचवीस ॲम्पियर. म्हणजेच आता एकशे वीस ओहम रोध असलेल्या उपकरणामधून सत्तावीस व्होल्ट विभवांतर जर प्रयुक्त केले तर त्यामधून वाहणारी विद्युतधारा किती असेल? शून्य पॉईंट दोनशे पंचवीस ॲम्पियर, बरोबर आहे. तर त्यातून वाहणारी विद्युतधारा ही आपण काढली आता शून्य पॉईंट दोनशे पंचवीस ॲम्पियर. आणि तेवढीच विद्युतधारा चारशे ओहम रोध असलेल्या उपकरणातून जाऊ देण्यासाठी उपकरणाच्या दोन टोकांमध्ये किती विभवांतर प्रयुक्त करावं लागेल? आता आपल्याला परत विभवांतर काढायचं आहे, म्हणजेच V is equal to I into R, बरोबर आहे. तर व्ही इक्वल टू I आपण काढलं किती आहे? शून्य पॉईंट दोनशे पंचवीस गुणेला आता त्यांनी रोध इथं दिलेला आहे चारशे ओहम, हा चारशे लिहिला, ठीक आहे. म्हणजेच सरळ सरळ चारने याला गुणून घ्या, हे पुढचे दोन शून्य इथं लिहून टाकले. चारने जर गुणलं तर चार पंच वीसशे शून्य हातचे आले दोन, चार दोन्ही आठ, आठ आणि दोन दहाशे शून्य हातचा आला एक, चार दोन आठ आणि एक नऊ, एवढं उत्तर आलं. इथं दशांश चिन्ह तीन स्थलांतर आहे म्हणजे इथं सुद्धा तीन स्थलांतर येईल, म्हणजे नव्वद पॉईंट शून्य शून्य उत्तर येईल. नव्वद पॉईंट शून्य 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 म्हणजेच नव्वद व्होल्ट जे आहे हे आपल्याला उत्तर भेटेल. तर याचं उत्तर किती आलं? नव्वद व्होल्ट. तर प्रश्न मोठा जरी दिसला तरी उत्तर त्याचं काय असते? सोपं असते, बरोबर आहे. तर इझी पद्धतीनुसार आपण हे प्रश्न सॉल्व करू शकतो. प्रश्न जर तुम्हाला समजत असतील, मी जे एक्सप्लेन करत आहे ते जर तुम्हाला समजत असेल तर तरच या लेक्चरला लाईक करसाल, शेअर करसाल, अन्यथा करू नका. पुढचा प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे. पंधरा ओहम आणि सव्वीस ओहम रोध एकसर जोडणीने जोडल्यास जोडलेले असल्यास परिपथातून वाहणारी विद्युतधारा काढा. रोधांच्या दरम्यान एकशे चौसष्ट व्होल्ट इतके विभवांतर प्रयुक्त केलेले आहे. आता एकसर जोडणी आणि समांतर जोडणी, सिरीज आणि पॅरलल. एकसर जोडणी असेल तर आपण आर एस लिहितो, आर एस बरोबर एक R one plus R two plus R three असं चालू राहते. आणि तेच जर समांतर जोडणीने असेल तर एक छेद आर पी बरोबर एक छेद आर वन प्लस एक छेद आर टू प्लस एक छेद आर टू असा आपण परिणामी रोध काढतो. हा आर एस म्हणजेच काय? एकसर जोडणीचा परिणामी रोध, आणि आर पी म्हणजेच काय आहे? एकसर जोडणीचा परिणामी रोध. आता इथं दोन दोन रोध दिलेला आहे, तर आता ही एकसर जोडणी आहे तर याचा परिणामी रोध आपल्याला काढावा लागेल. तर परिणामी रोध बरोबर परिणामी रोध परिणामी रोध रोध एकसर जोडणी असल्यामुळे आर एस सिरीज बरोबर एक R one plus R two, दोनच रोध दिलेले आहेत, बरोबर आहे. म्हणजेच आर एस बरोबर आर वन किती आहे रे? पंधरा अधिक आर टू किती आहे? सव्वीस. म्हणजे बेरीज जर केली सहा पाच अकराशे एक हातचा आला एक की झाला एक्केचाळीस ओहम, हा आपल्याला आर एस भेटला, परिणामी रोध भेटला.
परिणामी रोध. आता हा परिणामी रोध मी का काढला, कारण त्यांनी काय म्हटलं आहे तर मला विद्युतधारा काढा. मग विद्युतधारा काढण्यासाठी मला ओमचा नियम आहे V is equal to I into R, बरोबर आहे. तर व्होल्टेज आपल्याला दिलेला आहे एकशे चौसष्ट व्होल्ट, बरोबर आहे. आर जो आहे आर आपल्याला दोन दोन दिलेले होते आणि एकसर जोडणी दिलेली आहे, म्हणजे यामधला एकच आपल्याला रोध घ्यावा लागेल. तर एक रोध न घेता एकसर जोडणी असल्यामुळे आपल्याला परिणामी रोध काढावा लागेल, म्हणून आपण तो परिणामी रोध काढून घेतला, म्हणजे आरच्या ठिकाणी इथं आपल्याला परिणामी रोध टाकावा लागेल. ठीक आहे, तर व्ही बरोबर व्ही किती आहे एकशे चौसष्ट व्होल्ट, I मला काढायचा आहे आणि परिणामी रोध किती आला एक्केचाळीस. ठीक आहे, आय काढायचा आहे एक्केचाळीस इकडे जाईल, एकशे चौसष्ट भागेला एक्केचाळीस म्हणजे चाराचा भाग जाईल, इक्वल टू I भेटेल, म्हणजेच आय बरोबर आपल्याला भेटेल चार ॲम्पियर. I बरोबर काय भेटेल चार ॲम्पियर, कारण विद्युतधारा आपण कशामध्ये मोजतो ॲम्पियरमध्ये, म्हणजे याचं उत्तर भेटेल दुसऱ्या नंबरचं चार ॲम्पियर. ठीक आहे, तर अशा पद्धतीनुसार एक्झाम्पल व्यवस्थित सॉल्व करा, समजून घ्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. शेवटचा प्रश्न, पंधरा ओहम, दहा ओहम आणि तीस ओहमचे तीन रोध समांतर जोडणीत जोडले आहेत तरी परिपथातील परिणामी रोध काढा. आताच तुम्हाला सांगितलं होतं एकसर जोडणी आणि समांतर जोडणीमध्ये काय असते. ही सिरीज आधीचं उदाहरण होतं, हे सिरीज जोडणीमधलं होतं आणि हे जे आहे पॅरलल जोडणीमधलं आहे. तर म्हणजेच आपण याला लिहितो एक छेद आर पी बरोबर एक छेद आर वन प्लस एक छेद are two plus एक छेद आर थ्री, कारण इथं तीन रोध आहेत, एक दोन तीन. मग एक छेद आर पी बरोबर एक छेद आर पी बरोबर एक छेद आर वन, आर वनची किंमत किती आहे पंधरा ओहम अधिक एक छेद are to, are टूची किंमत किती आहे दहा ओहम अधिक एक छेद आर थ्रीची किंमत आहे तीस. मला आर पी काढायचा आहे तर हे पहिले सॉल्व करावं लागेल. तर या सगळ्यांचा आपण लसावी जर घेतला तर तीस लसावी भेटतो, म्हणजे तीसने सगळ्याला गुणावं लागेल, म्हणजे एक छेद आर पी बरोबर तीस गुणेला एक छेद पंधरा अधिक तीस गुणेला एक छेद दहा अधिक तीस गुणेला एक छेद तीस आणि सगळ्याचा छेद आता किती झाला तीस झाला. पंधरा दुनी तीस, दहा त्रिक तीस, तीस एक तीस, म्हणजे दोन गुणेला एक पुढे सॉल्व केलं तर एक छेद आर पी बरोबर दोन गुणेला एक झाला दोन अधिक तीन गुणेला एक झाला तीन अधिक एक गुणेला एक झाला एक आणि खाली छेदामध्ये आले तीन. मग एक छेद आर पी बरोबर आम्हाला वाटलं तीन आणि दोन पाच आणि एक सहा, सहा छेद तीस. मला आर पी काढायचा आहे म्हणजे याला व्यस्त करावं लागेल, म्हणजे हे आर पी असं होईल, तर यालासुद्धा व्यस्त करावं लागेल तीस छेद सहा म्हणजे सहा पंचे तीस, म्हणजे जो आपल्याला परिणामी रोध भेटला किती भेटला पाच ओहम भेटलेला आहे, म्हणजे याचं उत्तर किती आहे पाच ओहम. ठीक आहे, तर अशा पद्धतीनुसार आपण जे Numericals आहेत हे फिजिक्सचे बघितलेले आहेत.
उद्यापासून आपण केमिस्ट्री चालू करूया, रसायनशास्त्र चालू करूया. ठीक आहे. आता फिजिक्सचे जेवढे तुम्हाला Numericals कुठल्याही पुस्तकमध्ये भेटतील किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये भेटतील ते सॉल्व करून बघायचे आहे. जे नाही समजलं ते आपल्या टेलिग्राम चॅनलला टाका, आपण त्याचं नक्कीच सोल्युशन देऊया. ठीक आहे. तर आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.